महाराष्ट्राच्या राजकारणात नवा भूकंप येणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार. मराठी माणसांसाठी मनसे आणि ठाकरेंची शिवसेना युती करणार. मागच्या पाच सात दिवसात गल्लीपासून ते थेट दिल्लीपर्यंत सुरू असणाऱ्या या चर्चा निमित्त ठरलं ते राज ठाकरेंनी एका मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीच्या शक्यतांना दिलेली हवा आणि दुसरीकडं उद्धव ठाकरे यांनी दिलेला प्रतिसाद. त्यामुळे यंदा कधी नव्हे ते ठाकरे बंधूंची टाळी वाजणारच असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रासमोर उभं राहिले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा राज ठाकरेंच्या युतीला उद्धव यांचा ग्रीन सिग्नल असल्याचं सांगून टाकलं. त्यामुळं आता ठाकरे एकत्र येणारच असं वातावरण तयार झालं. पण यात खोडा घालण्याचं काम मनसे नेत्यांकडून सुरू आहे. मनसे नेते विशेषतः संदीप Deshpande, अमेय Khopkar, यशवंत किल्लेदार यांनी उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीला म्हणावा तसा प्रतिसाद दिलेला नाहीये. उलट उद्धव यांच्यासोबत युती करण्यास त्यांना धोका वाटतोय, त्यामुळेच ते युतीच्या विरोधात स्टेटमेंट देऊ लागलेत. प्रकरण इतकं पुढे गेलं की सध्या परदेशात असलेल्या राज ठाकरेंना सांगावं लागलं की मी मुंबईत येईपर्यंत उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीच्या चर्चांवर कुणीही प्रतिक्रिया देऊ नका. पण असं काय कारण आहे की मनसे नेत्यांना उद्धव ठाकरेंसोबतची युती खटकते? उद्धव ठाकरे आणि मनसेमध्ये यापूर्वी असं काय झालं होतं का की ज्यामुळं युतीच्या चर्चांना खोडा घातला जातोय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी बघूयात ठाकरेंसोबत युतीच्या प्रश्नांवर मनसे नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया. यापूर्वी दोनदा ठाकरे गटानं आम्हाला दगा दिला. दोन हजार सतरा मध्ये युतीची चर्चा सुरू झाली होती, मी त्याचा साक्षीदार होतो. दोन हजार सतरा मध्ये बाळा नांदगावकर मातोश्रीवर गेले, मात्र तेव्हा उद्धव ठाकरे वरील मजल्यावरून तळमजल्यावर आले नाहीत. तसंच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भोंग्यांसाठी आमच्यावर सतरा हजार केसेस टाकल्या. ही चूक उद्धव ठाकरे यांना वाटत आहे का? जर वाटत असेल तर मग यासाठी उद्धव ठाकरे मनसैनिकांची माफी मागणार का? मनसेचे फायरब्रँड नेते संदीप Deshpande यांनी केलेला हा सवाल. तर दुसरीकडं अशी अभद्र युती होऊच नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना, असं ट्विट मनसे नेते अमेय Khopkar यांनी सोशल मीडियावर टाकून एकच खळबळ उडवून दिली. तिसरीकडं यशवंत किल्लेदार यांनी उद्धव ठाकरेंना सुनावलं, तुम्ही आम्हाला सांगता त्याच्याशी बोलू नका, यांच्याशी बोलू नका, पण तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर बसलात ते चालतं का, असा सवाल त्यांनी केला. तसंच याआधी देखील आम्ही टाळी दिली होती, पण सुरुवातीला चर्चा करून मग नंतर आमचे फोन उद्धव ठाकरे उचलत नव्हते, त्यामुळं त्यांच्या वक्तव्यावर कसा विश्वास ठेवायचा, म्हणून आम्ही सावधगिरी बाळगून आहोत, असं यशवंत किल्लेदार यांनी सांगितलं. एकीकडं ठाकरे गटाकडून जवळपास सर्वच नेते मनसेसोबत युतीसाठी पॉझिटिव्ह असताना दुसरीकडे मनसेचे पहिल्या फळीतील नेते उद्धव ठाकरेंसोबत जाण्यास विरोध काय करतायत?
त्यामागेही काही राजकारण दडलंय का हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर उद्धव ठाकरेंशी युती मनसे नेत्यांना का नकोय यामागचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे जुने मतभेद आणि भूतकाळातील अनुभव. खरं तर उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेनेची सूत्र गेल्यानंतर राज ठाकरेंनी बाहेर पडून मनसेची स्थापना केली. तेव्हापासूनच ठाकरे बंधूंमध्ये राजकीय विस्तव पाहायला मिळतोय. आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वेगवेगळ्या आघाड्या आणि युत्या झाल्या, पण मनसे आणि शिवसेना एकत्र कधी आली नाही. याचं कारणच होतं ते म्हणजे दोन्ही पक्षात एकमेकांबद्दल असलेली जुने मतभेद आणि भूतकाळातील काही अनुभव. उद्धव ठाकरेंनी यापूर्वी दोन वेळा फसवल्याचा आरोप संदीप देशपांडेंनी केला, त्यातच खरा गेम आहे. यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराला मनसेनं उद्धव ठाकरेंना टाळी देण्याचा प्रयत्न केला होता, पण हो हो म्हणत उद्धव ठाकरेंनी अखेरच्या क्षणी पलटी मारली आणि आधी भाजप आणि मग आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी आघाडी केली. आताही उद्धव ठाकरेंकडून आपली फसवणूक होईल असं कदाचित मनसेच्या नेत्यांना वाटत असेल आणि म्हणूनच ते आत्तापासूनच उद्धव ठाकरेंपासून सावध आहेत. उद्धव ठाकरेंशी युती मनसेच्या नेत्यांना का नकोय यामागचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे वैचारिक आणि राजकीय फरक. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचं मूळ हिंदुत्व आणि मराठी अस्मितेची विचारधारा सोडून महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याशी तडजोड केली आहे असा आरोप सातत्याने होत असतो असा आरोप सातत्याने होत असतो. ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं असं सरळ सरळ आरोप भाजपवाले करतायत. त्याच पद्धतीनं नरेटिव्ह सुद्धा तयार करण्यात विरोधकांना बऱ्यापैकी यश आलं. अशा वेळी ठाकरेंसोबत गेलो तर आपली हक्काची हिंदू आणि मराठी मतही हातून जातील अशी भीती मनसेतील काही नेत्यांना वाटत असेल. मनसे स्वतःला कट्टर मराठी आणि हिंदुत्ववादी पक्ष म्हणून बघतो, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे अजूनही महाविकास आघाडीत काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आहेत. जोपर्यंत ठाकरे आपली भूमिका बदलत नाही आणि महाविकास आघाडीला सोडत नाहीत तोपर्यंत त्यांच्याशी युती नकोच असंच कदाचित मनसेच्या नेत्यांना वाटत असावं. उद्धव ठाकरेंशी युती मनसे नेत्यांना का नकोय यामागचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे मनसेचा स्वतंत्र ओळखीचा धोका. मनसेला स्वतःची अशी स्वतंत्र ओळख आहे जी मराठी अस्मिता आणि आक्रमक राजकारणावर भर देते. जेव्हा जेव्हा जनता संकटात असते तेव्हा तेव्हा मनसे रस्त्यावर उतरते. कोणत्याही युतीत किंवा आघाडीत सहभागी नसल्यानं मनसेला कोणाची भीती किंवा मर्यादा नाहीये. पण आगामी काळात उद्धव ठाकरेंसोबत युती झाल्यास मनसेची ही ओळख धोक्यात येऊ शकते. उद्धव ठाकरेंच्या पक्षात उभी फूट होऊन आजही त्यांच्याकडे वीस आमदारांचं बळ आहे, नऊ खासदार त्यांच्या सोबत आहेत. इंडिया आघाडीत उद्धव यांना डिमांड आहे, तर दुसरीकडे पक्षाला एकोणीस वर्ष होऊन सुद्धा राज ठाकरेंच्या मनसेकडे ना आमदार आहे ना खासदार. अशा वेळी ठाकरेंसोबत युती केली तर उद्धव ठाकरे यांच्या प्रभावाखाली मनसे मागे पडेल आणि राज ठाकरे यांचं नेतृत्व कमकुवत दिसेल अशा चर्चा सुरू आहेत. याच भीतीमुळं उद्धव ठाकरेंसोबत युती नकोच असं मनसे नेत्यांना वाटत असावं. काही मनसे नेत्यांना उद्धव यांच्यापेक्षा भाजपसोबत युती अधिक फायदेशीर वाटते, त्यामुळेही राज उद्धव युतीच्या चर्चांवर खोडा घालण्याचं काम सुरू दिसतंय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं?
उद्धव ठाकरेंशी युती मनसे नेत्यांना का नकोय? मनसेच्या नेत्यांना कशाची भीती वाटते? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.